मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या मंगळवार दिनांक 11/3/2025 रोजी भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान साहेब केसरी हे मैदान मित्रांनो पळशी मैदानावरती, पळशी फाटीवरती मित्रांनो हे मैदान होणार आहे. भव्य दिव्य स्वरूपाचं हे ओपन बैलगाडी शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघालेल्या आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 1वरती शिरसवडीकरांच्या रायफलच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 5वरती देखील मित्रांनो रायफलच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. या दोन पैकी गटामध्ये तुम्हाला रायफल पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानातील गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 3वरती सातारा एक्सप्रेस बलमाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 6वरती देखील सातारा एक्सप्रेस बलमाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 32 आणि गट क्रमांक 40 अशा दोन गटामध्ये मित्रांनो बलमाच्या नावानं चिठ्ठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी bakasur च्या नावानं देखील या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो जवळपास दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 3 आणि गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 6 अशा दोन गटामध्ये मित्रांनो bakasur ची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 25 आणि गट क्रमांक 27 या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला bakasur देखील मित्रांनो 100% पळताना दिसेल. त्याचबरोबर या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 1वरती ओगलेवाडीच्या तेजाबाईच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक 39मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 8वरती मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस प्रभेच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 42मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 47 मित्रांनो मध्ये किरण अप्पांच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. यामध्ये तुम्हाला बाजी किंवा भारत या दोघांपैकी एक कोणतरी मित्रांनो मैदानामध्ये पळताना दिसेल. ते अपडेट देखील आपण तुम्हाला नक्कीच देऊ, कारण मित्रांनो आपण या मैदानामध्ये उपस्थित असणार आहोत. या मैदानातील सगळ्या जे काही अपडेट असतील ते तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. त्याचबरोबर डॉर्लीकरांच्या हरण्याच्या नावानं देखील जवळपास 2 ते 3 चिठ्ठ्या मित्रांनो या मैदानामध्ये निघाल्या आहेत. गट क्रमांक 52, 53 आणि जवळपास मित्रांनो 20च्या आसपास पण एका गटामध्ये मित्रांनो डॉर्लीकरांच्या हरण्याच्या नावानं या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे.
विठ्ठल नानांच्या तेजाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी तर आपल्याला गटामध्ये मित्रांनो पाहायला मिळाली नाही आहे, पण असं समजलं आहे की तेजा मित्रांनो पाहण्यासाठी येणार आहे आणि विठ्ठल नाना देखील मित्रांनो या मैदानामध्ये उपस्थित असणार आहेत. त्याची पुढील जी काही अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे मित्रांनो नक्कीच पोहोचवली जाईल. आपण उद्या या पळशी मैदानामध्ये मित्रांनो उपस्थित असणार आहे. आणि मित्रांनो, घरणिकीच्या राजाची देखील चिठ्ठी मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये तर निघाली नाही आहे. बऱ्याच मैदानामध्ये तुम्हाला माहीत असेल राजाची चिठ्ठी निघत नाही, परंतु राजा पाहण्यासाठी येत असतो. त्याबाबतही राजाची देखील अपडेट उद्या आपण मैदानामध्ये गेल्यानंतर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मित्रांनो प्रयत्न करणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.